आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
फॅब्रिकेशनचे काम करत असताना तोल जाऊन 20 वर्षीय कामगाराचा मृत्यू. कनगला KIDC येथील घटना. हुक्केरी तालुक्यातील कनगला येथील गोल्ड प्लस KIDC येथे एका फाउंड्रीच्या गोडाऊनचे फॅब्रिकेशनचे काम करताना तोल जाऊन कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 7 फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी घडली आहे. जग सुकुमार प्रकाश सिंग, वय वर्ष 20, राहणार अरजपूर, बुवा, बिहार अशी मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की हुक्केरी तालुक्यातील कनगला गोल्ड प्लस KIDC येथील एका फाउंड्रीच्या फॅब्रिकेशनचे काम करत असताना लेबर जग सुकुमार हा उंचीवरून 30 फूट खाली पडल्याने डोक्याला जबर मार बसला. या अपघातात तो जागीच मृत्यू पावला. घटना समजताच घटनास्थळी संकेश्वर पोलीस स्थानकाचे PSI येऊन पंचनामा करून शवविच्छेदनासाठी निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आले. रात्री उशिरा शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयतचा मामा पिंटू विलक्षण सिंह यांनी रितसर संकेश्वर पोलीस तालुक्यात फिर्याद दिली आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.